हॅलो फ्रेंड्स, मी आहे स्वरा गायकवाड. तर आज हाय भाऊबीज, म्हणून मी माझ्या भावासाठी पिझ्झा बनवत आहे. तर आधी आपण पिझ्झा बेस कापूया. तर मी आता आहे ना थोडंसं गरम करून घेतो आहे. तर आधी आहे ना मी शेजवान चटणी लावून घेऊया आपण. तर आता आपण मेयोनीज लावून घेऊया. टाकते पनीर, हे बघा. आता टाकते मी चीज. तर मी टाकते ऑरिगेनो, ते चिली फ्लेक्स. आपल्याला 5 ते 10 मिनिटं ठेवायचं, मग आपला यम्मी यम्मी पिझ्झा. माझा पिझ्झा आता रेडी झालेला आहे, म्हणून मी कट करते. दादा, मी तुझ्यासाठी पिझ्झा आणलाय.
Thank you.
Welcome.